चरण शुभंकर फिरता तुमचे, मंदिर बनले उभ्या घराचे, घुमटामधुनी हृदय पाखरू स्वानंदी फिरले, मला हे दत्तगुरु दिसले. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद प्रभूंचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर तो श्रीपाद प्रभूंनी पाठविला आहे आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी त्यांची आज्ञा आहे, कारण या संदेशामध्ये तुमचे भाग्य बदलण्याची शक्ती आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुम्हालाही आनंदाच्या बातमीचा कॉल नक्कीच येईल. आजचा भक्तिमय संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. जेव्हा योग्य वेळ येते तेव्हा देव तुमची योग्य लोकांशी ओळख करून देतो किंवा भेट घडवून देतो. अशा लोकांमुळेच तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाता. देवाच्या योजनेवर विश्वास असेल तर होय, देव महान आहे असे टाईप करा. महाभारतातील एका घटनेत यक्षाने युधिष्ठिरला हा प्रश्न विचारला होता की माणसाला आयुष्यभर साथ कोण देतो? तुम्हालाही हा प्रश्न नक्कीच पडला असेल. तेव्हा युधिष्ठिरने उत्तर दिले, केवळ संयम माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत साथ देतो. म्हणजे माझे म्हणणे एवढेच आहे की जीवनात कितीही प्रतिकूल आणि कठीण परिस्थिती असली तरी माणसाने नेहमीच धीराने त्याचा सामना केला पाहिजे. जेव्हा समस्यांना संयमाने सामोरे जावे लागते तेव्हा सोडवण्याचे संभाव्य मार्ग हळूहळू उघडतात. अज्ञानाचा अंधार दूर होत राहतो. परंतु दुर्दैवाने मानवी प्रवृत्ती मुळात संयमाशी झगडण्याऐवजी पळून जाण्याची असते. ही प्रवृत्ती समस्यांना असह्य बनवण्याबरोबरच आपल्याला भित्रा बनवते. असे अनेकदा म्हटले जाते. आपण आपल्या जीवनात सर्वात अधीर आणि काळजीत असतो जेव्हा आपल्याला उद्याची समस्या आजच सोडवायची असते.
प्रसिद्ध अमेरिकन कवी हेनरी वॉर्ड्सवर्थ लॉंगफेलो म्हणायचे, जोपर्यंत तुम्ही पुलावर येत नाही तोपर्यंत तो ओलांडण्याचा प्रयत्न करू नका. वर्तमान हे जीवनातील सर्वात मोठे वास्तव्य आहे आणि ज्यात जगण्याचा आपण सर्वोत्परी प्रयत्न केला पाहिजे. जीवनात समस्या अपरिहार्य असतात आणि त्यांना धीराने सामोरे जाण्यापूर्वी हार मानल्याने समस्या अधिक गंभीर होतात. महान शास्त्रज्ञ अल्बर्ट म्हणायचे, मी खूप हुशार आहे असे नाही, फक्त समस्यांना जास्त काळ टिकवायचे आहे. तात्पर्य, समस्यांचा गांभीर्याने अभ्यास करून त्यांना संयमाने सामोरे जाण्यातच जीवनाचा खरा आनंद आहे. मित्रांनो, आयुष्यात कोणत्याही प्रकारचे वादळ जरी आलेच तरी आपण आपल्या मातीला घट्ट धरून राहायचं असतं. ती जितक्या वेगाने येतात तितक्याच वेगाने निघून जातात. वादळ महत्त्वाचे नसते, प्रश्न असतो आपण त्यांच्याशी कशी झुंज दिली आणि आपण त्यात कितपत टिकून राहिलो. कधी कधी आपली पात्रता असूनही अनेक गोष्टी आपल्या वाट्याला येत नाही. याचा अर्थ असा नसतो की आपल्यात काही कमतरता आहे किंवा समोरची व्यक्ती आपल्यापेक्षा श्रेष्ठ आहे. ही सगळी वेळेची गणितं असतात. कुणीतरी आपल्या आधी वेळ साधून जातं, त्या व्यक्तीचा द्वेष न करता ज्याचे त्याचे प्रारब्ध आहे असे समजून कौतुक करता आले पाहिजे. कुणाचाही रेष लहान न करता स्वतःची रेष मोठी कशी करता येईल यावर विचार करता आला पाहिजे. द्वेष करणारा माणूस कायम छोटा ठरतो. कौतुक करणारी व्यक्ती नेहमी उंच ठरते. प्रेमाचा अर्थ कुणाला शोधणे नसून त्यांच्यात हरवून जाणे असा आहे, असे गीतेत लिहिले आहे. श्रीकृष्ण म्हणतात की प्रेमात त्याग करावा लागतो. प्रेम हिसकावून घेण्याची किंवा मागितली जाणारी गोष्ट नाही, तर प्रेम म्हणजे त्याग आहे. कोणत्याही व्यक्तीशी जास्त आसक्त होऊ नये, कारण जास्त आसक्ती हानिकारक ठरते.
जास्त आसक्ती माणसाला अपेक्षेकडे घेऊन जाते आणि नंतर ही अपेक्षा दुःखाचे कारण बनते. आपल्या जीवनाशी संबंधित सर्व महत्त्वाचे निर्णय आपण स्वतःच घेतले पाहिजेत, कारण माणसाला नंतर पश्चाताप होत नाही. तुमचा निर्णय चुकीचा असला तरी त्यामुळे तुमचा अनुभव वाढतो. गीतेमध्ये श्रीकृष्ण म्हणतात की तुमच्याशी कितीही कपट झाली तरी भगवंताचा आशीर्वाद तुमच्यापासून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. त्यामुळे लाखो संकटांचा सामना करूनही ईश्वरावरील विश्वास कमी होता कामा नये. तुमचं ईश्वरावरती विश्वास असेल तर होय माझे विश्वास आहे आणि भगवंत कृष्णांचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. मनुष्याने परिणामांची चिंता न करता स्वतःचे कार्य करावे. जेव्हा एखादी व्यक्ती कोणतेही काम त्याच्या परिणामाची चिंता न करता करते तेव्हा त्याचे मन शांत राहते, मन फारसे भरकटत नाही. यामुळे व्यक्ती तणावमुक्त राहतो आणि आपल्या कामावर लक्ष केंद्रित करू शकतो. व्यक्तीने कोणतेही काम कोणत्याही स्वार्थाशिवाय करावे. अशा स्थितीत जर एखाद्या व्यक्तीने कोणतीही इच्छा किंवा स्वार्थापोटी कोणतेही काम केले, त्याचे मन नेहमी अस्थिर असते. या गोष्टींचा त्या व्यक्तीला सतत त्रास देखील होत राहतो. सुख आणि दुःख हे एका चक्रासारखेच आहे, जे मानवी जीवनात येतच असतात. अशा स्थितीत माणूस सुख दुःखाची परिस्थिती समान मानून राहिला तर त्याचे मन फारसे भरकटत नाही. गीतेत सांगितले आहे की माणसाने सुखात अहंकारी बनू नये आणि दुःखात कधी विचलित होऊ नये. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो ही श्रीपाद चरणी प्रार्थना.